श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील शिरोळ नृसिंहवाडी मुख्य मार्गावर श्री मारुती मंदिरासमोर असलेल्या कचरा डेपोला बुधवारी सकाळी आग लागली. उघड्यावर टाकलेल्या या कचऱ्यानं पेट घेतल्यानं धुराचे प्रचंड लोट परिसरात पसरले. यामुळे शिरोळ नृसिंहवाडी मुख्य मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागला. दरम्यान कचऱ्याला लागलेली आग ही कशामुळे लागली हे कळू शकलं नाही. दरम्यान कचरा डेपोलगत असलेल्या ऊस शेतीला आगीची झळ बसली नाही, त्यामुळे अनर्थ टळला. परिसरात सर्वत्र धूर पसरला होता. आगीचे मोठे लोळ दूरवरून दिसत होते. ही आग आटोक्यात आणण्यासाठी कुरुंदवाड नगरपालिका अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाले. दुपारपर्यंत ही आग आटोक्यात आणण्यात आली. या आगीत मोठ्या प्रमाणात कचरा जळून खाक झाला. ही आग नेमकी कशामुळे लागली हे समजू शकलं नाही. शिरोळ मार्गावर असलेल्या मारुती मंदिर समोरच नृसिंहवाडी ग्रामपंचायतीचा कचरा डेपो आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडी गावातील सर्व कचरा येथे टाकण्यात येतो. या कचरा डेपोला बुधवारी मोठी आग लागली. सर्व परिसरात धूर पसरला होता. धुराचे लोट हवेत दूरवरून दिसत होते. ही आग आटोक्यात आणण्यासाठी कुरुंदवाड पालिका अग्निशमन बंब काम करत होते. दुपारी 3 वाजेपर्यंत आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. मात्र सकाळपासून ही आग धुमसत होती. दुपारपर्यंत धूर निघत होता. धूर दिसणाऱ्या जागेवर पाण्याची फवारणी करण्याचं काम ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं सुरू होतं. मराठी S न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.